अवकाळी पावसाने बीडमधील धारूर आणि वडवणी तालुक्याला पूर्णपणे झोडपून काढलंय. धारूर तालुक्यामध्ये अनेक गावांना गारपिटीचा फटका बसलाय आणि त्यामुळे आंब्यासह इतर फळबागांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून अवकाळी आणि गारपिटीने गावांना झोडपून काढल्याचं पाहायला मिळालं आणि आता नुकतीच बातमी आपण ही पाहतोय बीडमधून. अवकाळी पावसाने बीडमधील धारूर आणि वडवणी या तालुक्याला गारपिटीने आणि अवकाळीने झोडपून काढलंय. धारूर तालुक्यामध्ये अनेक गावांना गारपिटीचा फटका बसलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान सुद्धा झालंय. आंब्यासह इतर फळबागांचं सुद्धा मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. बातमी आपण पाहतोय बीडमधून. पण गारपिटीची ही दृश्य आपण पाहतोय बीडमधील आणि 4 ते 5 दिवस ही गारपीट सततची सुरू आहे. त्यामुळे आंब्यासह इतर फळबागांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हे दृश्य आपण पाहतोय, पिकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे गारपिटीने.
तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.